नमस्कार मित्रांनो, दुर्गा पर्व वर्ष तिसरे मध्ये आज आलेलो आहोत आपण प्रेरणादायी दुर्गासाठी आई पराठा सेंटर मध्ये. नांदेडमध्ये चविष्ट असलेले असे आई पराठा सेंटर गेली 3 वर्ष झालं भारतीताई बडुरे ह्या या सेंटरला चालवत आहे. अस्सल मराठी चव, अस्सल आईच्या हातची पौष्टिक चव हे वैशिष्ट्य या आई पराठा सेंटरचं आहे. चला तर मग जाणून घेऊयात.
ही माझी खूप जुनी माझी ही आहे दोस्ती.
तर बघा, ताई आपल्याला सांगत आहेत आप्पे चालू आहेत गरम गरम असे ताईच्या हातचे. आणि ह्या ज्या ताईच्या सोबती आहेत ह्या खूप जुन्या त्यांच्या सोबती आहेत आणि दोघी मिळून आपण पाहत आहोत इथं मस्त असे गरम गरम आप्पे बनवत आहेत. आणि नक्की नांदेडकरांनी आई पराठा सेंटरला येऊन आपल्या अस्सल मराठी जेवणाची चव चाखावी. गरम गरम अशी इथे पराठे चालू आहेत. बघा, लाटण्याची सुद्धा स्पीड बघा या महिलांची, खरंच असं बघून आश्चर्य वाटत आहे. मस्त वेगवेगळ्या पदार्थांचे पराठे आपण इथे पाहत आहोत. ताई आहेत, आपण ताईला विचारून घेऊयात त्यांनी काय बनवत आहेत. ताई सांगाल मला तुम्ही काय बनवत आहात?
आलूची, आलू पनीर पराठे, आलू पराठे बनवत आहेत.
आलू पनीर, आलू पत्तागोबी, विविध इथं अशी पराठे आपल्याला दिसत आहेत. आणि हे बघा, आजी सुद्धा इथे भाजी कापण्याचं काम करत आहेत. मेथी आहे आणि नक्कीच आजी आता मेथीच्या पराठ्यांची तयारी चालू करत आहेत. ताई तुम्ही सांगाल तुम्ही काय बनवत आहात?
मी पकोडे बनवत आहेत आई.
अच्छा, म्हणजे आलू पकोडे आहेत का?
कढीसाठी. नाही नाही, कढंगी टाकायची पकोडे.
अच्छा अच्छा, बघा कडंजीचे सुद्धा पकोडे चालू आहेत. नमस्कार, BLW news network मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दुर्गा पर्व वर्ष तिसरे यामध्ये मी सर्व प्रेक्षकांचं स्वागत करते. 21व्या शतकातील प्रेरणादायी दुर्गा या उपक्रमामध्ये आजचा आपला दुसरा दिवस आणि आज आलो आहोत आपण नांदेडमधील प्रसिद्ध असे चविष्ट आई पराठा सेंटरमध्ये. जसं की मी तुम्हाला पहिल्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की आपण मूर्तीची पूजा करतोच, त्यामध्ये भक्ती, आराधना, श्रद्धा आपली आहेच, परंतु त्यासोबतच 21व्या शतकातील ज्या दुर्गा आहेत त्यांचं कशाला आपल्याला, त्यांचं कशा पद्धतीनं आपल्याला मोटिवेट होतं, कशी प्रेरणा मिळते आत्ताच्या महिलांना, आणि महिलांचं म्हणणं असतं की नोकरी ही सिक्युअर आहे आणि कुठलाही व्यवसाय चालवताना तो टिकतो चालतो याची शाश्वती नसते. तर असंच एक व्यक्तिमत्व, एक हस्ती आपल्याच विद्युत नगर भागामध्ये आई पराठा सेंटरमध्ये आहे. तर या मागचा भारतीताई बडूरे यांचा काय संघर्ष होता ते आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार भारतीताई, मी आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते.
नमस्कार, thank you, धन्यवाद.
ह्या उपक्रमाला जवळपास आम्हाला 3 वर्ष झालेले आहेत. जसं की तुमचंही आई पराठा 3 वर्षापासूनच चालत आलेला आहे.
हो हो हो.
तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे भारतीताई, ज्या वेळेला तुमचं बालपण होतं त्यावेळेला तुमच्या घरची परिस्थिती कशी होती?
बालपण होतं तेव्हा माझ्या घरची परिस्थिती चांगली होती. माझे वडील मिलिटरीमध्ये होते, ती चांगली परिस्थिती होती माझी.
अच्छा, म्हणजे देशसेवेच्या कुटुंबातून तुम्ही आलेला आहात.
हा, कुटुंबातून मी आलेले आहे, बरोबर आहे.
बरोबर. आणि तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालं?
माझं शिक्षण 12वी पर्यंत झालेलं आहे, पण मला वाचनाची चौथीपासून खूप आवड आहे.
बरोबर.
माझ्या वयाच्या म्हणजे मी चौथीला होते तेव्हापासून इतिहास वाचनाची सुरुवात झालेली आहे, तर आतापर्यंत मला वाचनाची खूप आवड आहे.
म्हणजे तुमच्या या उपक्रमामधला हा एक छंद आहे की वाचन छंद तुम्हाला खूप.
खूप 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 आवडते.
आम्हाला सांगू शकाल तुम्ही म्हणजे वाचनामध्ये तुम्ही असे काय काय वाचन करत होता, पुस्तकं?
हा, मी तर मला मला म्हणजे पुस्तकं तर मी सगळे वाचलेले आहेत. आणि आपल्या त्या जी एक ही होती बघा, साप्ताहिक होती आपली कोणती गृहशोभिका, ते तर मी खूप वाचलेली आहे.
गृहस्वादिका. अच्छा,
आणि मी मृत्युंजय, अजून परत कादंबऱ्या वाचलेल्या आहेत पूर्ण, भरपूर वाचलेल्या आहेत मी कादंबऱ्या.
बरोबर. म्हणजे कादंबऱ्यांचं जास्त वाचलेले आहेत.
शिवाजी महाराजची पुस्तक वाचले, संभाजी छावा वाचलेला आहे.
छावा. अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे मी भरपूर पुस्तक वाचलेले, वाचण्याची खूप आवड आहे मला.
आणि हा, आणि आता या वाचन छंदामधूनच तुमचं असं एखादं आवडतं पुस्तक जे तुम्हाला खूप जास्त आवडलेलं आहे आणि त्यातनं एखादी प्रेरणा तुम्हाला मिळालेली आहे?
मला मृत्युंजय खूप आवडलेलं आहे पुस्तक.
मृत्युंजय, म्हणजे शिवाजी सावंतांची मृत्युंजय कादंबरी तुमच्या मनात.
मृत्युंजय खूप खूप माझ्या मनाला लागून गेलेली कादंबरी आहे ती.
अच्छा. आणि ज्या वेळेला तुमचं शिक्षण झालं त्यानंतर मग लग्नानंतरची परिस्थिती, म्हणजे लग्न केव्हा झालं तुमचं?
हा, लग्न माझं मी 11वीला असते असं झालेलं आहे. मग ग्रामीण भागामध्ये गेले. माझं माझं माहेर खूप चांगलं होतं, कारण मी माझा जन्म नागपूरला झालेला आहे. मी पंजाबला म्हणजे जालंधरला राहिलेली आहे.
अरे वा, म्हणजे राज्य बदलून सुद्धा त्यांचा प्रवास झालेला आहे.
म्हणजे माझ्या आई वडील प्रवास झालेला आहे. माझी आई खूप म्हणजे शिक्षित आहे. मला वाचनाची आवड माझ्या आई आणि माझ्या आईच्या मामापासून आलेली आहे.
बरोबर.
आणि मग ते माझं लग्न झाल्यानंतर मी ग्रामीण भागामध्ये म्हणजे मला दिलेलं आहे, बारसगाव माझं गाव आहे. वाचन आणि माणूस एवढं समृद्ध होतं की तो कुठेही राहण्याचा वगैरे कशाचाही प्रश्न राहत नाही माणसाला.
बरोबर
आपण फक्त सुंदर कसं जगावं हे माहित होते वाचल्याने बस.
बरोबर.
मी गावाकडे गेले.
आणि लग्नानंतरचा प्रवास कसा राहिलेला आहे तुमचा?
लग्नानंतरचा मग लग्न झाल्यानंतर म्हणजे मी तिथेच गावामध्येच राहत होते बारसगावला. 2 वर्षांनी मग झाले, म्हणजे असंच शेती करत होते माझे मिस्टर. मग त्यांना काही वाटलं आता इथं काही होत नाही, मग ते नांदेडला आले. माझ्या वडिलांच्या जात होती त्यांना, माझे वडील होते तेव्हा, आता नाही आहेत. मग ते नांदेडला आल्यावर संस्थेमध्ये लागले होते, पतसंस्थेमध्ये. तेव्हापासून मग छोटी नोकरीमध्ये थोडा संघर्ष असतोच, म्हणजे लग्न झाल्यानंतरचा संघर्ष आहे माझा.
हो हो ना, हो ना, बरोबर. बरोबर.
हा.
म्हणजे अगोदरच आपण इथं बघू शकता ताईचं बालपण, माहेरची परिस्थिती खूप छान होती, परंतु जो संघर्ष वाट्याला आलेला आहे तो लग्नानंतरचा प्रवास आहे.
हा. हम्म. हम्म.
तर ताई मग तुमचे पती शेती करत होते, नंतर नांदेडला आले त्यांनी, नांदेडला आल्यानंतरचा प्रवास?
हा, नांदेडला आल्यानंतर त्यांनी पतसंस्थेमध्ये त्यांना नोकरी लागली. माझ्या पतीचा स्वभाव खूप चांगला आहे, त्यांच्यामुळे मी एवढं म्हणजे हे झालेलं आहे माझा, त्यांची साथ आहे मला खूप. मग त्यांनी इथं नोकरी केली. मुलं मोठी झाले, म्हणजे ह्या प्रवासामध्ये मी माझ्या स्वयंपाकाची आवड आणि वाचनाची आवड कधीही सोडली नाही.
सोडली नाही. बरोबर. मग हे आई पराठा सेंटर टाकण्यामागचं कारण?
कारण मला स्वयंपाकाची खूप आवड होती की जे मुलांना पौष्टिक, म्हणजे आई म्हणजे म्हणल्यानंतर तर ते जन्मजातच आहे की पौष्टिक काय आहे आपल्याला, त्याला प्रत्येकाला आहे.
हो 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 आहे आहे ते. हो, ते वात्सल्यच असं असतं की खाण्यापासून ते झोपण्यापर्यंत वात्सल्य मिळत असतं.
हा. आणि सगळ्यात महत्वाचं आयुष्यामधलं जेवण महत्वाचं असते.
बरोबर.
जेवणावरच आपलं मेंदू, बुद्धी चालणं किंवा आपला शारीरिक विकास होणं सगळं जेवणावरच आहे.
बरोबर.
तर मी ते त्याचा अभ्यास आणि मला आवड होती. मी आणि नंतर मग माझी मुलं मोठी झाली, त्यांच्यामध्ये मी पूर्ण वेळ घातला. मी मनपूर्वक माझ्या संसाराचे पूर्ण वर्ष <laughs> मी पूर्ण केली.
बरोबर. अच्छा.
नंतर मुलाचं लग्न झालं, मुलीचं पण झालं, मी जिम्मेदारीमधून मुक्त झाले.
बरोबर.
पण तेव्हाही आम्हाला थोडं प्रॉब्लेम आला फायनान्शियल, की आता मुलं खूप शिकलेली होती, मी म्हणलं करून बघा आपण.
बरोबर.
पण मला खूप जण म्हणू लागले की ही भाजी भाकरी किंवा भरीत भाकरी कुठे चालते का, ही काही म्हणजे थोडी आणि जे पागल आहेत तेच करू शकतात ते, थोडं जास्त विचार करणारे कोणी करू शकत नाही.
बरोबर आहे. करू शकत नाही.
मग ते पण माझ्या मिस्टरांचा पाठिंबा होता पूर्ण, त्यांनीच करून दिलंय मला.
बरोबर.
तुला जी आवड आहे ना तुझ्या, आता तू फ्री झालेली आहे, तर मग मी ते केली.
हो ना, हो ना. घरच्या जबाबदारीमधनं मुक्त झाल्याच्या नंतर ताईने पुन्हा अजून समाजकार्याचा वसा हा हाती घेतलेला आहे.
हा.
ताई, मला अजून एक विचारायचं तुम्हाला की हे आई पराठा सेंटर म्हणजे आता इथं पूर्ण पौष्टिक आपले पदार्थ तुम्ही बनवता, टाकताना असं विचार नाही आला का तुम्हाला की आताचं जे फॅड आहे पिझ्झा, बर्गर, चायनीजचं फॅड आहे जनरेशन मध्ये आणि आपला आई पराठा चालेल का, असा एखादा विचार मनामध्ये आला का?
हा. मला 100% गॅरंटी होती की आपली चालेल <laughs> म्हणूनच टाकले मी.
म्हणजे तुमचा आत्मविश्वास हा खूप बळकट होता.
हा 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 आत्मविश्वास भरपूर होता आणि त्याला साथ होती माझ्या मिस्टरांची.
अच्छा,
नंतर मग मुलगा आला, त्यानं पूर्ण मॅनेजमेंट केलं, म्हणजे आता मला बघायचं काम नाही.
बरं बरं. आणि ताई, ह्या आई पराठा सेंटर नांदेडमध्ये तर आहेच, अजून याच्या शाखा आहेत?
पुण्याला आहेत दोन, पुण्याला आहे, पुण्याला आहे.
पुण्याला आहेत. बरोबर. बरं बघा, नांदेडमध्ये एक शाखा आणि पुण्यामध्ये मेट्रो सिटीमध्ये सुद्धा आई पराठा, आपल्याला माहिती आहे की तिथं Chinese, pizza, burger, fast food, junk फूडचं एवढं जास्त प्रमाण आहे, पण तिथंही ताईंनी त्यांचं वात्सल्य दाखवून दिलेलं आहे.
ताई, मला अजून विचारायचं तुम्हाला, आपल्या आई पराठा सेंटर मध्ये कोणते कोणते पदार्थ तुम्ही बनवता?
आपल्या आई पराठा सेंटरमध्ये पराठे आहेत बघा, भरपूर प्रकारचे पराठे.
बरोबर.
मग माझं म्हणणं बा, मुलांना इथे जे ट्युशनची मुलं होते, मुलांना पौष्टिक भेटायला पाहिजे. इथे आई सोडून येतात म्हणजे माझं मन मला खूप त्रास होते की सगळे त्यांची फॅमिली सोडून येतात.
अच्छा.
कारण माझा मुलगा पुण्याला राहायला होता, मला ते अनुभव आहे.
हो हो
तर ते त्यांना पराठा म्हणजे एक प्रकारे भाजी पोळीच असते, त्याच्यामध्ये भाजीची स्टफिंग भरलेली असते ना.
हो हो बरोबर बरोबर बरोबर.
मग मी ते विचार केला आणि त्याला थोडी टेस्ट देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे थोडं मसाला माझा मी बनवून ते तयार केलेलं आहे.
अच्छा. बरोबर
आणि पराठे आहेत भरपूर, भाजी भाकरी आहे ज्यांना. आणि आज मला तर वाटलं नाही की मुलं सुद्धा भाजी भाकरी खातात, दही ठेचा भाकरी खातात, जे आपले आई आजीचे पारंपरिक डिश आहेत ते आमच्याकडे आहे.
बरोबर आहे. आणि ह्या ब्रांचला जवळपास 3 वर्ष झालेले आहेत, बरोबर आहे?
हो, 3 वर्ष झाले.
आणि 3 वर्षामधला इथला काय अनुभव आहे तुमचा?
इथं तर मॅम मी घरातून बाहेर निघाले तेव्हापासून मला जग समजायला लागले की स्त्रिया किती संघर्ष करतात. माझ्या सगळ्या गुरु माझ्या बायका आहेत काम करणाऱ्या, त्याच गुरु आहेत माझ्या.
अच्छा.
मी त्यांच्या एका एकापासून शिकते की त्यांनी किती संघर्षामधून काम करून आपल्या फॅमिली पोषण करतात.
बरोबर. आणि सेंटरमध्ये वर्कर किती आहेत ताई एकूण?
आमच्याकडे बहुतेक तर 30 तरी असतीलच आहे ना.
अच्छा, त्यामध्ये महिला किती आहेत?
महिला 14 आहेत हॉटेल, 14-15 आहेत, 15 आहेत, 15 आहेत.
बरोबर. 15. बरोबर. तर बघा, आपण ताईचा हा जीवन प्रवास जाणून घेतला. माहेर चांगला असताना सासरमध्ये संघर्ष करावा लागला, तरीही घरची संपूर्ण जबाबदारी सांभाळून जे लेकरं आई वडिलांपासून दूर इथं शिकण्यासाठी येतात त्यांना आई जेवणामधनं आईची कमतरता भासू नाही म्हणून ताईंनी हा वसा हाती घेतला आणि आई पराठा सेंटर हे आपल्या नांदेड नगरीमध्ये त्यांनी स्थापन केलं. गेली 3 वर्षापासनं हे सेंटर इथं चालतं. आणि खरंच आताच्या ज्या महिला थोडस मागे पाय ओढतात की आपण जर एखादा व्यवसाय चालू केला तर तो चालेल का नाही, ही नकारात्मकता बाळगून त्या आहेत, त्यांच्यासाठी ताई तुम्ही काय संदेश द्याल?
बिलकुल नाही. मी तर म्हणाले स्त्रीच जीवनच निसर्गाने असं घातलेला आहे की जन्माला आपण जन्मतो तेव्हापासून आई वडिलांच्या सहनशीलता शिकायची किंवा असं नाही तसं नाही. नंतर बाळ राहण्यापासून बाळाला लहानाचं खूप सहनशीलता असते आणि खूप बुद्धिमत्ता असते स्त्रियांजवळ.
बरोबर
ते काहीही करू शकतात, कोणतीही गोष्ट त्यांची वायाला जाणार नाही, जे करणार आहेत ते मनपूर्वक करण्याचं.
बरोबर. म्हणजे ताईचं असं म्हणणं आहे की मनातून जर एखादा निर्णय आपण घेतलाच तर स्त्री काहीही करू शकते. म्हणजे जेव्हा ती जन्म घेते तिथपासून तिच्या वाट्याला संघर्ष आलेलाच आहे. सहनशीलता निसर्गाने ही देणच स्त्रियांमध्ये दिलेली आहे, तर ती जे निर्णय घेईल ती ती करू शकते. फक्त आपण करणं हे गरजेचं आहे आणि आपला आत्मविश्वास, ताईनं आत्मविश्वासातूनच प्रेरणा घेऊन तो बळकट करून हे आई पराठा सेंटर आपल्या समोर आज उभं केलेलं आहे. संघर्षातून निर्माण झालेलं आई पराठा सेंटर. सर्वांना BLW news नेटवर्क कडनं एकच विनंती आहे की चविष्ट असं ताईच्या हातचं जेवण करण्यासाठी आपण प्रत्येकाने एक वेळेस भेट नक्की द्यावी.
ताई, तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आम्हाला वेळातला वेळ तुम्ही काढून दिलात आणि आमच्या या प्रेक्षकांना तुम्ही महत्वपूर्ण अशी माहिती दिली आणि आताच्या मुलींना, महिलांना खरंच एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व हे तुमच्या जीवन प्रवासातनं तुम्ही त्यांच्या समोर उभे आहात. मनपूर्वक आपले धन्यवाद.
धन्यवाद.